ते चार ठिकाणी तुम्ही व्हिजिट दिलेले आहे, काय तुमच्या निदर्शनास आलेलं आहे?
काल बदनापूर तालुक्यामध्ये बाजार वाहेगाव, त्याच्यानंतर रोशनगाव, वाकुळणी या परिसरामध्ये अतिवृष्टी रात्री 3 ते 5च्या दरम्यान झाली आणि बऱ्याच ठिकाणी पाणी शेतामध्ये साचणे, फळबागांचं नुकसान आणि काही ठिकाणी जमिनी खरडून जाणे अशा पद्धतीनं तक्रारी आल्या होत्या. सन्माननीय आमदार महोदय कुचे साहेब यांच्यासोबत सकाळी सर्व अधिकाऱ्यांसोबत या क्षेत्राची पाहणी केली. त्या पद्धतीने पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत आणि प्राथमिक अहवाल देखील आता मागवला.
सर, काय सांगाल, शेतकऱ्याचे जर अतोनात नुकसान झालेलं आहे, अनेक जागेवर जमिनी ज्या आहेत त्या वाहून गेल्या, काहीच्या विहिरी देखील बुडून गेलेल्या आहेत. अशा वेळेस शेतकरी जे आहेत आर्थिक संकटात सापडलेले आहेत, तर प्रशासनातर्फे काय उपाययोजना केल्या जाते आता?
इकडे बराचसा काळा मातीचा भाग आहे आणि विहिरी ज्या होत्या त्या जूनच्या पावसाच्या अंदाजानुसार चालू होत्या, त्यामुळं विहीर खचलेल्या आहेत. 7-8 ठिकाणी ज्या विहीर सध्या कामामध्ये होत्या बऱ्यापैकी त्याचा कठडा बांधणं बाकी होतं. अशी एक विहिरीची आम्ही तपासणी केली आहे आणि ज्या ठिकाणी जमीन खरडून गेल्यात, पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठिकाणी पाणी साचलंय, त्या पद्धतीने काय उपाययोजना करता येतील ते करतोय आणि शासन निर्णयानुसार जो आपत्तीचा निर्णय आहे नैसर्गिक आपत्तीचा, त्यानुसार कारवाई करण्यात.
काही जीवितहानी वगैरे काही आहे जिल्हाभरात?
जीवितहानी यापूर्वी झालेली आहे. कालच्या घटनेमध्ये, कालच्या पावसामध्ये आणखीन कोणती रिपोर्टिंग नाही. जनावरांची हानी आहे घनसावंगी वगैरे काही भागामध्ये, त्या पद्धतीने त्याचे नुकसान उणे ग्रँट असते त्यामधून देण्यात येते.
हे जे मान्सून पूर्व.
बरं, नागरिकांना काय आवाहन करणार आहात तुम्ही आता जिल्ह्यातल्या?
नागरिकांसाठी जे विजेच्या बाबतीत यावेळेस आपण पाहतोय की मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या 20 दिवसामध्येच मृत्यू झालेले आहेत. 8 ते 9 मृत्यू हे जालना जिल्ह्यामध्ये झाले. मागच्या वर्षभरामध्ये तितके विजेमुळे झाले होते मृत्यू. तर विजेसाठी दामिनी ॲप आहे ते इन्स्टॉल करावं. त्याच पद्धतीनं जेव्हा पावसाचा अंदाज आहे तो ते देखील मंत्रालयाकडून मेसेज येतोय. काल सुद्धा दुपारी मेसेज आला होता आपल्या व्हॉट्सअपवर टेक्स्ट, तेव्हा सुरक्षित स्थळी राहावं. जे मोडकळीस आलेले घरं वगैरे असतील त्यांनी देखील पर्यायी व्यवस्था तशी हे करावी. जर तशी अडचण असेल तर ग्रामपंचायतला संपर्क साधावा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं जेव्हा हे काही पावसाचे अलर्ट येतात काही ठराविक भागामध्ये, तेव्हा त्याला लक्ष देऊन त्या पद्धतीनं प्रशासनाला जी सूचना असतील त्याचं पालन करून सहकार्य करावं.
बरं, आगामी काळात जी नैसर्गिक आपत्ती उद्भवणार आहे त्यासाठी जिल्हा प्रशासन कशा पद्धतीने सज्ज झाले?
आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपत्ती व्यवस्थापनासाठी लागणारं सर्व साहित्य आहे त्याची तपासणी केली आणि मागच्या वर्षामध्ये DPDC मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडून देखील काही वस्तू आलेल्या आहेत आणि आपण DPDC मधून अत्याधुनिक साहित्य सगळं घेतलेलं आहे. मागच्या वर्षी काही गावांमध्ये विशेषतः अंबड, घनसावंगी, मंठा या परिसरामध्ये काही गावांना पाण्याचा विळखा घातला होता आणि त्या दृष्टीने सगळं साहित्य आहे त्या पद्धतीचे आपले सर्व कर्मचारी असतील तर त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे, स्विमर्स असतात त्याचंही झालेलं आहे. गोदावरी असेल किंवा इतर ज्या जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या आहेत, तर पूरप्रवण जी गावं आहेत तर तिथं देखील सर्व आरोग्य असेल, राशन असेल, तर त्या सगळ्या दृष्टीनं सर्व नियोजन केलेलं आहे. आणि आपलं जे नियंत्रण कक्ष आहे ते देखील चालू आहे. त्याच पद्धतीने सर्व अधिकाऱ्यांना मुख्यालयी राहून त्या पद्धतीनं सर्व गावांच्या संपर्कात राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. प्रशासनाची तयारी पूर्णपणे झाली आहे.